शेवट तर मराठ्यांना एवढंच सांग मी तुमच्या असन मला माहित पण मराठ्यांची एकदूट काय चालते हे फक्त काहीच नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मला घाटायचं आपले पूर संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांची पूर आत्महत्या करायला लागली तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे आपले पूर्व संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बोलतंय हे कळत नाही लाट मराठ्यांची आहेच परंतु काय असत शेवटी मला माहित नाही मी समाजात तर मराठ्यांनी एक नाही पडू द्यायची मी आता हात गोळ्या तरी पडल्या तरी मी माग हटणार नाही कारण पोर मराठ्यांचं मोठे झालेले बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो मी एकजूट काय चाल फ्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही माटायचं हो मा आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांची पोरं आत्महत्या करायला लागली तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे आपले पूर्व संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोर आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी सान। मला जास्त त्रास होत की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता डोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितले मी आपले मराठ्यांचे लेखर मोठी म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही की विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचे मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागा आठणार शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजाचे मोठे लेकर म्हणून लढणार